महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या निवडणुका प्रथम होणार आहेत, कारण निवडणूक आयोगाने टप्प्याटप्प्याने निवडणुका घेण्याचं जे धोरण अवलंबलेलं आहे आणि मनुष्यबळ कमी आहे किंवा इतर साधनं अपुरी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तरी या निवडणुका म्हणूनच अगदी गणपती विसर्जनानंतर हा एक टप्पेवारी सुरू होऊन ती जानेवारीपर्यंत साधारण सुरू राहणार आहे. तर ह्या निवडणुका रखडण्याचं जे कारण होतं, तर ही महाविकास जी आघाडी आहे यांनी प्रभाग रचना महायुती सरकारने रद्द केली. कारण पहिली तीन प्रभागामध्ये एक नगरसेवक असं होतं, आता चार प्रभागामध्ये एक नगरसेवक असं होणार आहे. त्यामुळं प्रभाग रचनेचा अधिकार हा एक सरकारचा की निवडणूक आयोगाचा, यावर एक याचिका निवडणूक आयोगाने दाखल करण्यात आली निवडणूक आयोगाकडे. त्यानंतर महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सदस्य संख्येमध्ये बदल करण्यात आला. म्हणजे गट पहिले इतके होते आणि आता ते वाढवले, कमी केले. त्यानंतर प्रभागामध्ये नगरसेवक सदस्य इतके होते, ते आता वाढवले आणि कमी केले. म्हणजे हा एक प्रकार त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. त्यानंतर OBC आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लागू संदर्भामध्ये काही वाद होते, तेही हळूहळू मिटवण्यात आले आणि त्यामुळं या निवडणुका खूप रखडल्या. परंतु आता ह्या ज्या 3-4 वर्षापासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडलेल्या आहे, त्यामुळं सुप्रीम कोर्टाने लगेच आदेश दिला की 4 महिन्यात निवडणुका घ्या. आता 4 महिने म्हटल्यानंतर मे, जून, जुलै आणि ऑगस्ट, ऑगस्टमध्ये निवडणुका ह्या 4 महिन्यामध्ये घ्या असं म्हटले. परंतु वस्तुस्थिती निवडणूक आयोगाने अशी सांगितली की 4 महिन्यामध्ये ह्या पावसाळा येतो आणि काही सण उत्सव पण असतात आणि पावसाळ्यामध्ये निवडणुका घेणं काही योग्य होणार नाही. म्हणून एक आम्ही टप्प्याटप्प्याने निवडणुकीची सुरुवात 4 महिन्यापासूनच सुरुवात करतो असं या निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाला म्हटले आहे आणि त्यानुसार या निवडणुका गणेशोत्सवानंतर सुरू होणार आहेत. आता या निवडणुका कशा होणार या संदर्भातली माहिती आणि कोणत्या कोणत्या कशाच्या होणार ही एक माहिती आपण घेऊया. तर प्रभाग रचनेचा जो अधिकार होता तो राज्य सरकारच्या नगरविकास विभागाकडे असून त्याच्या वतीने महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना आवश्यक आदेश देऊन निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. प्रभागाची जी निश्चिती पूर्ण होईल तोपर्यंत निवडणुकीचा कार्यक्रम सध्या स्थगित ठेवलेला आहे, पण तो कधी सुरू करण्यात येऊ शकतो.
आता महाराष्ट्रामध्ये महापालिकेच्या प्रभाग रचनेसंदर्भामध्ये राज्य सरकारने जे आदेश जारी केले आणि या आदेशानुसार मुंबई महानगरपालिका ही जुन्याच 227 एक सदस्यीय प्रभागानुसार कार्यरत राहणार. तेथे एक वार्ड एक नगरसेवक या पद्धतीने 227 एक सदस्यीय प्रभागामध्ये ते राहणार आहेत. कारण पूर्वी महानगरपालिकेमध्ये 227 प्रभाग होते आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात हे प्रभाग वाढून 236 करण्यात आले होते. मात्र महायुती सरकारने पुन्हा त्यांची संख्या 227 केली आणि या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं, परंतु न्यायालयाने ती याचिका फेटाळली आणि त्यामुळे या निवडणुका घेण्यास विलंब होतो, म्हणजे असे काही प्रभाग केले. त्यानंतर मुंबईमध्ये 227 प्रभाग कायम राहणार आहेत, तर पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर यासह इतर सर्व महानगरपालिकेमध्ये 4 सदस्यांचे प्रभाग राहणार आहेत. हे पहिलं. आता यामध्ये अ वर्ग नगरपालिका आहेत पुणे आणि नागपूर, ब वर्ग नगरपालिका ठाणे, नाशिक आणि चिंचवड आणि क वर्ग नगरपालिका नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवली आहेत. तर ड वर्ग महानगरपालिकामध्ये प्रभाग रचना करताना सर्व प्रभाग शक्यतो 4 सदस्याचेच ठेवण्याचे निर्देश आहेत. मात्र गणित जुळवताना जर ते शक्य झालं नाही तर एखादा प्रभाग 3 किंवा 5 सदस्यांचा असू शकतो किंवा 2 प्रभाग 3 सदस्यांचे करण्यात येऊ शकतात. आता यानंतर ड वर्गामधल्या ज्या नगरपालिका आहे त्याच्यामध्ये अमरावती, अहिल्यानगर, अकोला, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सांगली मिरज कुपवाड, मीरा भाईंदर, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, जळगाव, नांदेड, धुळे, मालेगाव, लातूर, चंद्रपूर, परभणी, पनवेल, इचलकरंजी आणि जालना. तर या सर्व म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे अ, ब, क, ड या वर्गातील सर्वांना आता जे शक्यतो मुंबई वगळता सर्वत्र 4 प्रभागाच्या निवडणुका घेणार आहेत. परंतु ड वर्गामध्ये मात्र कधीकधी जर गणित जुळलं नाही, म्हणजे कसं सदरा समजा 19 एक प्रभाग एखाद्या महानगरपालिकेमध्ये असले तर त्यांचे 4 प्रमाणे 16चे 4 प्रभाग होतील आणि 3 नगरसेवकाचा एक प्रभाग होईल. अशा पद्धतीने ही युती करण्यात येणार आहे. आणि यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट की आता जे संजय राऊत आहेत यांनी एक वेगळाच प्रकार सांगितलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की शिवसेना आणि मनसे आम्ही स्वतंत्रपणे मुंबई महानगरपालिकेबरोबरच ठाणे, नवी मुंबई, नाशिक वगैरे सर्व ज्या नगरपालिका त्यांना वाटतं की आपण जिंकू त्यामध्ये ते जिंकणार आहेत. परंतु आता ह्या नगरसेवक जे आता सुरू होणार आहेत, इच्छुक जे लोक सुरू होणार आहेत त्यांची मात्र मोठी धावपळ आणि धांदल उडालेली आहे. आणि ही धांदल उडण्याचं कारण म्हणजे साधारण 3-3 ते 4-4 वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे हा प्रभाग होतो. आता कोल्हापूर महानगरपालिका ही 15/11/2020ला स्थापन झाली. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही 10/1/20ला, वसई विरार महानगरपालिका 8/6/2020ला, नवी मुंबई महानगरपालिका 5/2/20ला. तर या ज्या तारखा आहेत या महानगरपालिकेच्या मुदत संपलेल्या तारखा आहेत. मग वसई विरार महानगरपालिका 28/6/2020ला, नवी मुंबई महानगरपालिका 7/5/2020ला, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका 27/4/2020ला, अहिल्यानगर महानगरपालिका 27/12/23ला, धुळे महानगरपालिका 30/12/23ला, जळगाव महानगरपालिका 17/9/23ला, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 19/8/23ला, नांदेड वाघाळा महानगरपालिका 31/10/2022ला. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येकाच्या ज्या निवडणुका आहेत त्या तशा तशा पद्धतीने कमी केलेल्या आहेत. म्हणजे त्या त्यावेळेस ह्या निवडणुका म्हणजे त्यांच्या हे जे आहे ते संपलेले आहे नगरसेवकांचं. आणि यामधूनच मग दुसरा एक प्रकार निर्माण झाला की येथे प्रशासक राज आलं आणि हे प्रशासक राज हे कोणालाही न जुमानणारं असं आलं आणि नागरिकांची फार मोठ्या प्रमाणामध्ये कुचंबना व्हायला लागली. कारण एककल्ली म्हणजे राजेशाही कारभार असल्यामुळं बहुसंख्य जे आपले नगरसेवक आहेत हे जरी काही अर्ज घेऊन गेले तरी यांना कोणी तिथं विचारत नव्हतं. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा काय नाही. आणि जे काही चांगली कामं आहेत, काही वाईट कामं आहेत, हे असे रेटून नेण्याचं काम हे प्रशासक राज्य करत आलेले आहेत. आणि मग त्यामध्ये आता ही चांगली गोष्ट होते की कोर्टामधून ऑर्डर येऊन आता पुन्हा आपले नगरसेवक प्रस्थापित होणार आहेत आणि लोकांची कामं पण चांगल्या पद्धतीने होतील आणि सर्व काही एक चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं सर्व ठिकाणी या सर्व महाराष्ट्रातील सगळ्या महानगरपालिका, तर या नागपूर सहित चंद्रपूर वगैरे कुठल्या ज्या ज्या भाग असेल, कोल्हापूर, सांगली, सातारा, तर या सर्व महानगरपालिका आता सदस्य निवडून आपला लोकप्रतिनिधी मार्फत कारभार करणार आहेत. तर आता या नगरसेवकांनी आता लगेच कामाला लागणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण निवडणुकीची घोषणा ही कधी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण गणपती विसर्जनानंतर सुद्धा ती होते. कारण या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषदा वगैरे या टप्प्याटप्प्याने या निवडणुका होणार आहे आणि प्रथमतः क्रमांक कोणाचा लागतो तर शक्यतो महानगरपालिकेचाच लागेल अशी अपेक्षा आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि या चॅनलला सबस्क्राईब करत असतात. तसेच या चॅनलला आपणही जास्तीत जास्त.